पंजाबमधील लुधियानाच्या सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर कंचन कुमारी उर्फ कमल कौर भाभी हिच्या हत्येनंतर राज्यातील अनेक इतर कंटेंट क्रिएटर्सना देखील जीवे मारण्याची धमक्या मिळत आहेत. 11 जून रोजी कंचनचा मृतदेह बठिंडा जिल्ह्यातील बुच्चो कल्ला या गावात एका कारमध्ये आढळून आला. या प्रकरणात पोलिसांनी मोगा जिल्ह्यातील मेहरो गावातील 32 वर्षीय जसप्रीत सिंह आणि तरनतारन जिल्ह्यातील हिरके शहरातील 21 वर्षीय निमरजीत सिंह या दोघांना अटक केली आहे. बठिंडा पोलीस प्रमुख अमनीत कोंडल यांनी सांगितलं की, या घटनेचा मुख्य आरोपी अमृतपाल सिंह मेहरो आहे. त्यांच्या मते अमृतपाल सिंह मेहरोने संपूर्ण कट रचला आणि हत्या घडवून आणण्यात सक्रिय सहभाग घेतला. घटनेनंतर अमृतपाल सिंह मेहरोने हत्या योग्य ठरवत काही व्हिडिओ पोस्ट केले आणि पंजाबमधील इतर इन्फ्लुएन्सरला देखील धमक्या दिल्या. पोलिसांच्या माहितीनुसार अमृतपाल सिंह मेहरो अद्याप फरार आहे. घटनेनंतर तो अमृतसर विमानतळावरून थेट संयुक्त अरब अमिरातला पळून गेलेला आहे. कमल कौर भाभीच्या हत्येपासून 5 दिवस उलटले होते. राज्यातील तणावाचं वातावरण होतं आणि सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरमध्ये भीतीचं सावट पसरलं होतं. दरम्यान पंजाब पोलिसांनी अमृतपाल सिंह मेहरोवर आणखी एक नवा गुन्हा दाखल केला आहे. यावेळी प्रकरण होतं अमृतसरच्या सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर दीपिका लथोरा यांना जीवे मारण्याच्या धमकीचं. अमृतपालने सोशल मीडियावरून दीपिकाला उद्देशून धमकी दिली होती, ज्यामुळे तिच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला. पोलिसांनी त्वरित कारवाई त्याच्या विरुद्ध करत नवीन गुन्हा नोंदवला. ही घटना इतकी गंभीर होती की केवळ एक हत्या नव्हे, तर सोशल मीडिया क्षेत्रात काम करणाऱ्या अनेक महिलांच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह उभं राहिलं. अमृतपाल अजूनही फरार असला तरी पोलिसांचं त्याला शोधून काढण्यासाठी मोठं ऑपरेशन सुरू आहे. याच संपूर्ण माहितीचा आढावा घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. 30 वर्षाची कंचन कुमारी एक प्रवासी कुटुंबातून होती. त्यांनी कमल कौर भाभी या नावाने आपलं सोशल मीडिया अकाउंट सुरू केलं होतं. सोशल मीडियावर त्यांचा मोठा प्रभाव होता. विशेषतः इंस्टाग्रामवर त्यांचे 4 लाखाहून अधिक फॉलोअर्स होते. ती इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरही सक्रिय होती. कमल कौरचे व्हिडिओ अनेकदा चर्चेचा विषय ठरत. काही वेळा त्यांच्या व्हिडिओंना दोहरे अर्थ असलेले म्हणून टीकाही केली जायची. अमृतपाल सिंह हाही अशाच टीकाकारांपैकी एक होता. त्याने अनेकदा तिच्या पोस्टवर आपला आक्षेप नोंदवला होता. लुधियानाच्या लक्ष्मणनगर भागात कमल कौर आपल्या आई आणि 2 भाऊ आणि 2 बहिणींसोबत राहायची. एक छोटंसं पण प्रेमळ कुटुंब तिच्या भोवती होतं. 9 जूनचा दिवस तिच्या आयुष्यातील शेवटचा ठरला. 9 जूनला ती लुधियानातून बठिंडा येथे एका प्रमोशन कार्यक्रमासाठी गेली होती. तिचा फोन रात्रीपर्यंत सुरू होता असं तिच्या कुटुंबियांनी सांगितलं. त्याच रात्री तिच्याशी संपर्क झाला आणि मग सगळं काही थांबलं. आज कुटुंब फारसं बोललेलं नाही. दुःख, शोक आणि धक्क्यांमध्ये गुंतलेलं आहे. मात्र पोलिसांना दिलेल्या निवेदनात त्यांनी सांगितलं की 9 जूनच्या रात्रीपर्यंतचा त्यांचा कंचनशी संपर्क होत होता. त्यानंतर काय घडलं त्यांना अजिबात माहीत नाही. एक उदयोन्मुख सोशल मीडिया स्टार जी फक्त प्रसिद्ध नव्हती तर आपल्या कुटुंबाची आशा होती, ती अचानक काळाच्या पडद्याआड गेली आणि मागे राहिला एक तुटलेला संसार आणि अनुत्तरित प्रश्न.
आणि अन्यायाच्या प्रतीक्षेत असलेलं संपूर्ण समाज. कंचन कुमारीच्या निर्घृण हत्येनंतर पंजाबमधील सोशल मीडिया विश्वात एक भयाचं वातावरण पसरलं. तिच्या मृत्यूनंतर अनेक इन्फ्लुएन्सरनी सोशल मीडियावर एकामागून एक व्हिडिओ पोस्ट करत सांगितलं की त्यांना अमृतपाल सिंह मेहरोंकडून धमक्या येत आहेत. पूर्वी जे कंटेंट त्यांनी पोस्ट केले होते, विशेषतः जे काही लोकांच्या मते अश्लील किंवा दोहरे अर्थ असलेले होते, त्यासाठी आता अनेकांनी खुलेआम माफी मागायला सुरुवात केली. काहींनी आपल्या जुन्या पोस्ट डिलीट केल्या, तर काहींनी थेट पंजाब पोलिसांकडे संरक्षणाची मागणी केली. पोलिसांनी ही परिस्थिती गांभीर्याने घेतली. त्यांच्या म्हणण्यानुसार या इन्फ्लुएन्सरला धमकावलं जात होतं की त्यांनी अशा प्रकारचे पोस्ट हटवावेत, माफी मागावी आणि भविष्यात असं काही पुन्हा पोस्ट करू नये. या धमक्यांमुळे अनेकांनी आपली ऑनलाईन उपस्थिती कमी केली. या धमक्यांचा थेट फटका बसलेल्या नावांमध्ये दोन प्रमुख सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरचा उल्लेख केला जातो. दीपिका लथुरा आणि सिमरनजी उर्फ प्रीती जिट्टी हे दोघंही सोशल मीडियावर चांगले लोकप्रिय होते, पण आता त्यांचा आवाज दाबण्याच्या मार्गावर आहे. एकेकाळी उत्साहानं आणि आत्मविश्वासानं भरलेलं हे डिजिटल जग आता भीती आणि शंकेच्या सावटाखाली आहे. एका इन्फ्लुएन्सरच्या मृत्यूनं इतका मोठा धक्का दिला आहे की अनेकजण सोशल मीडियावर बोलणं थांबवू लागलेले आहेत. आवाज मागे सरतो आहे आणि प्रश्न उभा राहतोय, अभिव्यक्त स्वातंत्र्याला जर अशी किंमत द्यावी लागते तर खरंच आपण सुरक्षित आहोत का, असा प्रश्न पडतो. बाकी या प्रकरणाबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर दैनिक Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.